याच्या अगोदर हा ह्या पार्टीचा होता, हा ह्या पार्टीचा होता आणि कोणत्या जर एका पार्टीचा जर निवडून आला, त्याच्या घरापुढे जाणे, फटाके वाजवणे, सोशल मीडियावर काहीतरी वेगळे वेगळे मेसेज करणे, त्यामुळं नुकसान हे आपलंच होणार आहे आणि त्यामुळे गुन्हे होण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्ही गेल्यानंतर जे जे कोण ॲडमिन असतील, ग्रुपचे ॲडमिन असतील, त्यांनी सांगा आणि फक्त ॲडमिनच पोस्ट टाकू शकतो अशी सेटिंग करा. नाही ते करायचं दुसरा आणि मग ते व्हायरल होतं आणि त्याचा परिणाम होतो, पूर्ण जनतेवरती परिणाम होतो आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे उद्या आपला एक महत्त्वाचा दिवस आहे, आपल्या देशाचं भविष्य ठरवणारा दिवस आहे. त्यामुळे आपण त्याप्रमाणे शांत राहिलं पाहिजे, संयमी राहिलं पाहिजे. आता तुम्ही प्रत्येक जण आलाय, विविध पक्षाचे किंवा विविध गटाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी शांतता व्यवस्थित ठेवली पाहिजे. आपलं वैराग शांतता राहिली पाहिजे वैरागमध्ये, ही सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. दररोज एकमेकांची तोंड तुम्हालाच पाहिजे आणि तुम्हाला आमची ना आमची तुम्हाला. पोलिसांनी जनता घनिष्ठ संबंध आहे, त्यामुळे शांतता राहील याची खात्री आहे. आणि उगीच चुकीची मेसेज व्हायरल करू नका. काय माहिती भेटली तर पोलीस स्टेशनला सांगा.
बरोबर सर.
काही गोष्टीवरती लगेच आपल्याला आवर घालता येईल.
नेतृत्वाखाली आज जी मोरे साहेबांनी वैराग पोलीस स्टेशनचे PI More साहेबांनी जी मिटिंग आयोजित केलेली आहे, ती देशाच्या भोवतव्याची मिटिंग आहे. साहेबांचं म्हणणं की सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी एक गावचा असल्यामुळे कुणीही जल्लोष ज्यानं करायचा त्यानं जल्लोष करावा आणि काय विरोधात कुणी जर हार जीत ही सर्वांची आहे आणि ही ह्याला कुठं गालबोट लागता कामा नाही. साहेबांचं म्हणणं आहे की आणि आम्ही सर्व वैरागच्या जनतेच्या वतीने आणि सर्व पक्षाच्या वतीने मी बोलतो की साहेब, असा कुठं अवचित प्रकार घडणार नाही असं.